जय सेवालाल, जय महाराष्ट्र. पोहरादेवी येथे होणाऱ्या बंजारा विरासत या नावाने बंजारा संस्कृती व इतिहासाची माहिती देणारे भव्य वास्तू संग्रहालय साकार झालेले आहेत. या वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होऊ घातले होते. तशी तयारी सुद्धा प्रशासन व प्रशासनातर्फे करण्यात येत होती. पण समाज बांधव माननीय महंत यांनी पोहरादेवी येथे जगदंबा माता मंदिर, सेवालाल महाराज समाधीस्थळ यांचे दर्शन देशाचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी नवरात्रीच्या पर्वावर घ्यावे अशी इच्छा व्यक्त केली. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा व विनंती केली. आमच्या विनंतीला मान देऊन या भव्य वास्तू संग्रहालयाचे लोकार्पण नवरात्रीच्या पर्वावर म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्याचे ठरलेले आहे. समाजातील सर्व मान्यवरांनी व समाज बांधवांनी व समस्त जनतेने याची नोंद घ्यावी व पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. जय सेवालाल.